बैलगाडी मालक आपण या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. बैल आपली तासामध्ये उभा करायचे आणि गाड्या सोडायचा प्रयत्न करायचा. गाडी क्रमांक सेमीचा एक वळा.
सोडा सोडा गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा.
या बैलगाडी क्षेत्रातले जुने आणि जाणते बैलगाडी मालक गाड्या सुटल्या. सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालली, लक्ष द्या. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल एक पोहतोय.
एक मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. पलीकडे सोने आणि दुर्गा आहे, अलीकडे बकासूर आहे. सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते. सोने आणि दुर्गाची गाडी, सोन्या ड्रायव्हर अभय शिवाडीकर. हे बैलगाडीचं क्षेत्र होतं, काय पण घडू शकतं. गाड्या सोडा गेले या बाहेर या.
सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एक मध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला बापू आंबेकर, माऊली आंबेकर, वडकी पुणेकरांचा सोन्या आणि दुर्गा पळाला. सुंदर गाडी आणि सोन्या ड्रायव्हर अभय शिवाडीकरांनी गाडी फायनलला पात्र.
वळवा दोन वळवा गाड्या सोडा गेले या बाहेर या. सोडा सेमी फायनल 2 सोडा. काटाकीर प्रत्येक सेमीत लढती होणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा 9 गाड्या पळतात. 9 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अलीकडे बलमा, पलीकडे सोने, लढत चालू आहे. वीर आणि हासतो बलमा.
द्या इकडं. सेमी फायनल 2चा निकाल. सेमी फायनल 2 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. भैरवनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर, सरपंच रमेश डोंबाळे कुसूर आणि अनिकेत जोशी जुनी डोंब.
सगळीकडे शिस्त आहे, फक्त खाली शिस्त लागणार.
अशी शिस्त नाही राहिले तर काही दिवसांना घोड्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 3 सुटला या मैदानातला, एक मधनं आड्याच्या कडेला आणि या ठिकाणी 8 जणात लढत चालू आहे. तिकडे एक बाहेर गेला, 7 जण पळतात, 7 जणात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे यक्का आणि लखन, अलीकडे गणा आणि वादळ, दोघात लढत आहे. लढत लढत अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली. पलीकडे यक्का आणि लखन, अलीकडे गणा आणि वादळ.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी, त्याबद्दल हॉटेल त्रिलोकी यांच्याकडून विकास ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचा इनाम आला आणि सरपंच सतीश डोंबाळे कुसूर यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 500 रुपयाचा इनाम आला.
काटाकीर लढत झाली 3 मध्ये, अलीकडे गणा आणि वादळ, पलीकडे लखन आणि यख्यामध्ये.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अभिजित जाधव, अमोल शिंदे, संग्राम मित्र परिवार या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचा त्यावर.
सेमी 4 सुटतोय. 1 वरती पेडगावकर आहेत, 2 वरती पुशे सावली, 3 वरती किल्ले भूषणगड, 4 वरती पेडगाव, 5 वरती फुरसुंगी, 6 वरती देगाव, 7 वरती वडूज, 8 वरती डोंबिवली मुंबई आणि
सोडा गाड्या, सोडा गाड्या, सोडा झेंडेवाले.
या वीरा बैलाचे मालक गणेश शेठ शिंदे मुरुम यांच्याकडून सुंदर अशी गाडी आणली मगाची विकासला या ठिकाणी ऑनलाईन 500 रुपये आणि समायोजन करताना 500 रुपये बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या
आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये या ठिकाणी 8 गाड्या पळतात. 8 गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे बाजे, अलीकडे सोने, तिकडे अंबरनाथकरांचं बादल आहे. सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर बादल आणि राजा. आतिश पाटील मानगरकर आणि कुंडेवाळ खटाव यांच्याकडून आठील ड्रायव्हरला 500चं बक्षीस आलं.
या बाहेर नाही या, गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या. आणि 1 नंबर तासवले, जरा मेहरबानी करा मागे या. 1 नंबर तासवले.
सेमी क्रमांक 4 चा निकाल. सेमी फायनलच्या
अमरदादा या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समायोजन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून धन्यवाद आहे.
अहो 1 नंबर तासातले मागे येणार का? 1 नंबर तासात पुढे गेले, या मागे या.
या तोंडवले पण थोडं मागे या, पुढले या थोडं माग. गाड्या सुटल्या, 5 सुटला. अर्जुन आणि पिस्तूल. वळवा, 6 वळवा, 6 वळवा.
ठाकूर पडला.
सेमीफायनल 5चा निकाल. सेमीफायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी सरपंच रामभाऊ पांढरे सकरापूर शिर्डी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी आणि 8 गाड्यात एकाचं नशीब आजमवणार. 6 जण या ठिकाणी अपयशानं घरी जाणार, परंतु या ठिकाणी अपयश आलं म्हणून खचून जायचं नाही आणि यश आलं म्हणून हुरळून जायचं नाही, कारण आजचा दिवस उद्या येऊ शकतो. फक्त संयम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल 6 सुटला, 2 बाहेर. या ठिकाणी 6 जणात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. पलीकडे मळ, अलीकडे सोने, पलीकडे बावरे, तिकडे अण्णा. सुंदर अशी गाडी पळते मळे आणि बावऱ्याची.
सेमीफायनल 6चा निकाल. सेमी 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी वकील आबा वाळवा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालका.
हॉटेल्स का इतना लो रेट ओनली ऑन Agoda might.
गाड्या सुटल्या सुटल्या सोडा म्हणत असते, सुटत असते तर दुपारीच फायनल झाला असता, कारण खाली या ठिकाणी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल 7 सुटला आणि 7 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा 8 गाड्या पळतायत, 8 गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे, कोण कोणाला कमी नाही. बघा लढत, लढत आहे, लढत लढत, अतिशय सुंदर. वळवा वळवा, गाड्या सोडाय गेले बाहेर या.
अय गाड्या सोडाय गेले मधनं चालणार.
ज्यांच्या गाड्या निघाले त्यांनी आपल्या गाडीकडे जा. ऐका, बरोबर आहे का? सेमीफायनल 7चा निकाल. सेमीफायनल 7चा निकाल. या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना सामना दिलाय. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी कुमारी अंकुरण रणजित निंबाळकर फलटण आणि तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी संचेता गणेश वाजर ओमप्रकाश मोहिते गार्डी या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकांनी इकडे स्टेजकडे यायचं. आपलं संगण महत्व होत असेल तर ठीक, एकाचा वासरू आणि एकाचा बैल पळेल, अन्यथा दोन्ही बैलगाडी मालकांनी आपापल्या तासांना लगेचच खाली जायचंय.
सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल 8 सुटला आणि या ठिकाणी 8 मध्ये लढत चालू आहे. सुंदर असे 8 गाड्या पळतात. 8 गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे. पडलेल्या कडला पाखरे, अलीकडे सोने, इकडे राजे, इकडे भारत आहे. लढत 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 अतिशय सुंदर.
सेमीफायनल 8चा निकाल. सेमीफायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न मोहन शेठ कामठे देवडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आला का बैल धरणाराच लोंबकळतो या.
वळवा न वळवा च्या बाजूला या, जिथे सीमेच्या चिठ्ठ्या काढल्या तिथं. अय तासात बसलेले आओ राव या ना माग. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमीफायनल 9 सुटला आणि 9 मध्ये 8 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत आहे. पलीकडे सरपंच पळतोय, अलीकडे बाजीराव आहे, इकडे चिक्या मगीज मध्ये कॉकटेल आहे. सुंदर अशी लढत, अलीकडे चिक्या पलीकडे सरपंच, अलीकडे चिक्या पलीकडे सरपंच. काटाकीर लढत. पलीकडे घरचा साज पळाला आणि अलीकडे कडगुणकरांचं पिवळं वादळ चिक्या पळाला. कार्लोस पहलवान
सेमीफायनल 9चा निकाल. सेमीफायनल 9चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी जय मल्हार प्रसन्न कटगुण या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिले लखन पटोले कटगुळकरांचं.